Hello friends, welcome back to our channel. तर तुम्ही पण माझ्यासारखे आहात का, जे लहानपणी आईसोबत साबुदाणा खिचडी आवडते म्हणून उपवास करायचा? महाराष्ट्रातील आवडत्या पदार्थांपैकी एक म्हणजे साबुदाणा खिचडी. मला आणि सुमितला रॅन्डम कधीही साबुदाणा खिचडी खायला फारच आवडते. तर आज आपण Explore करणार आहोत पुण्यातील बेस्ट साबुदाणा खिचडी आणि साबुदाणा वडा मिळणारे स्पॉट. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आपला पहिला स्पॉट आहे Appa.
Appa रेस्टॉरंट हे चाळीस वर्ष जुने आहे. येथे मिळणारी साबुदाणा खिचडी, ज्याला Khi kha म्हणजेच खिचडी आणि त्यावर दिली जाणारी काकडीची कोशिंबीर ही फारच फेमस आहे. येथे बरेच सिने कलाकारांनी व्हिजिट केले असून हे त्यांचे आवडीचे ठिकाण आहे.
आज आपण आलो आहोत Appa येथे. हे लोकेशन आहे अलका टॉकीजपासून दोन मिनिटाच्या अंतरावरती. एक्झॅक्ट लोकेशन म्हणाल तर नारायणपेठमध्ये हे आहे. अ, येथे उपवासाचे बरेच पदार्थ अ, आणि ऑप्शन्स अवेलेबल आहेत. तर तुम्ही इकडे कधी आलात तर ते ट्राय करू शकता. आज आम्ही यांची खास अ, Khichadi KaKdi म्हणजे अ, ते त्याला Khi kha असे म्हणतात, तर अ, ते ट्राय करण्यासाठी आलो आहोत. तसे इथे अ, उपवासाची मिसळ आहे, बटाट्याचे चिवडा आहे, थालीपीठ आहे. तर उपवासाचे बरेच ऑप्शन्स अवेलेबल आहेत. तर तुम्ही या साईडला कधी आलात तर अ, नक्की ट्राय करा. तर मग आपण अ, हे सर्व पदार्थ ट्राय करू आणि मी तुम्हाला सांगते या सर्व पदार्थांची टेस्ट कशी होते ते. त्यांची आज मागवली आहे ती Khichadi KaKdi आणि ही आहे ती त्यांची उपवास मिसळ आहे. तर आपण पाहूया की आता टेस्ट कशी आहे ते. अ, त्यांनी काकडीची कोशिंबीर आणि साबुदाणा असं मिक्स दिलेला आहे. कोशिंबीर जी काकडीची आहे ना ती थोडीशी गोडसर आहे, पण टेस्टला खूपच जास्त छान आहे. साबुदाणा हा खूप अ, छान प्रकारे अ, वाफवला आहे आणि टेस्टला पण खूप जास्त छान आहे. ही त्यांची आहे ती उपवासाची मिसळ आहे. तर उपवासाची मिसळ म्हणजे उकडलेला बटाट्याची भाजी, साबुदाणा, त्यावरती बटाट्याचा चिवडा आणि ही दाण्याची आमटी. तर हे जे पूर्ण कॉम्बिनेशन आहे ते टेस्टला खूपच छान लागत आहे. उपवासासाठी आज आज आम्ही तर खास चतुर्थीसाठी आलो आहोत, पण तुम्ही उपवासाच्या कोणत्याही दिवशी इथं आलात तर किंवा इतर वेळेला कधीही आलात तर या गोष्टी नक्की ट्राय करू शकता.
शिवाय चवीला अप्रतिम असे इतर पदार्थ, मिसळ, साजूक तुपातला शिरा, बटाटा वडा चटणी, वडा सॅम्पल, दही वडा पण इथे मिळतो. आपला नेक्स्ट स्पॉट आहे रविवार पेठ येथील Shree nath ji Sabudana vada.
हा Sabudana vada पंचवीस वर्षे जुना आहे. गर्दी तर बघू शकता तुफान होती. यावरून टेस्ट छान असणारच. इथे जवळपास पाच ते दहा मिनिटात यांचे शंभर ते दीडशे वडे लगेच संपत होते. आम्ही इथे तीस ते पस्तीस मिनिटं थांबलो आणि फायनली आम्हाला Sabudana vada मिळाला. एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते, लोक इतकी गडबड करत होते, इतकी तुफान गर्दी होती, पण दादांनी कोणत्याही प्रकारची गडबड न करता क्वालिटीमध्ये कोणताही कॉम्प्रोमाइज केला नाही. त्यांनी प्रॉपर वेळ देऊन सर्व वडे व्यवस्थित तळून घेतले. वेळ घेतला पण क्वालिटी दिली. कदाचित हेच या गर्दीमागचे कारण असावे. चवीबद्दल बोलायचे तर वडा खूप कुरकुरीत होता. कधी कधी Sabudana vada वरून कुरकुरीत असला तरी त्याचा आतला भाग कच्चा राहतो, पण हा Sabudana vada प्रॉपर कुरकुरीत आणि व्यवस्थित तळला गेलेला होता. वडा चवीला फारच टेस्टी होता. यासोबत दिलेल्या आंबट गोड आणि फ्रेश अशा काकडीची कोशिंबीर आणि तिखट चटणीमुळे तो अजूनच छान लागत होता.
एकदम क्रिस्पी आहे आणि छान आहे.
आपला तिसरा स्पॉट आहे तो म्हणजे कर्वे नगर कमिन्स कॉलेज जवळ मिळणारी श्री समर्थ कृपा स्नॅक्स सेंटर येथील साबुदाणा खिचडी. येथील पोहे व साबुदाणा खिचडी फारच फेमस आहे. आम्ही यांची साबुदाणा खिचडी ट्राय केली. खिचडीमध्ये भरपूर मिरची, बटाटा, दाण्याचे कूट टाकून सर्व पदार्थ एकजीव करून छान वाफवली होती. खिचडीचे सुरुवातीचे टेक्स्चर पाहून साबुदाणा खूप भिजल्यासारखा वाटत होता, पण चवीला ही साबुदाणा खिचडी फार टेस्टी होती. तर ही साबुदाणा खिचडी पण तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करा.
फ्रेंड्स, हे होते पुण्यातील तीन बेस्ट स्पॉट जिथे बेस्ट साबुदाणा खिचडी आणि Sabudana vada मिळतो. जर तुम्हाला आणखीन अशाच उपवासाच्या पदार्थांबद्दल माहिती हवी असेल किंवा आम्ही उपवासांच्या पदार्थावर आणखीन नवीन ठिकाणे घेऊन येऊ आणि त्यावर व्हिडिओ बनवू असे वाटत असेल तर कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला जर आणखीन काही बेस्ट स्पॉट माहिती असतील जिथे साबुदाणा खिचडी आणि Sabudana vada किंवा उपवासाचे आणखीन काही पदार्थ बेस्ट मिळतात तर ती ठिकाणे पण कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आम्ही तिथे पण जाऊन नक्कीच ट्राय करू. Thank you.